हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण लहानात लहान संख्या मोठ्यात मोठी संख्या कशी ओळखायची हा घटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी मी एक संख्या देतो तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव आणि मध्ये चौकट आहे आणि इकडे आहे तीन हजार एकशे एकोणनव्वद. यामध्ये चौकटीमध्ये योग्य चिन्ह वापरा. आता इथं चिन्ह कोणते असतात? हे चिन्ह एक असतं, हे चिन्ह एक असतं, हे चिन्ह एक असतं आणि आता चौथा पर्याय द्यायचा आहे, मी या पद्धतीने एक वेगळं चिन्ह असतं. आता या ठिकाणी या चिन्हांचे अर्थ लक्षात घ्या. या चिन्हांचे अर्थ काय आहेत की हे चिन्ह आहे लहान आहे, ही संख्या याच्या अगोदरची संख्या लहान आहे पुढील संख्येपेक्षा, आणि या चिन्हाचा अर्थ आहे ही संख्या मोठी आहे पुढील संख्येपेक्षा. आता ते कसं वाचन वगैरे आपण या ठिकाणी भरल्यानंतर आपण ते लक्षात घेऊया. Okay, less than greater than इंग्रजीमध्ये आपण सेमीमध्ये म्हणतो त्याला, मराठीमध्ये कसे वाचन होतं तेही पाहू. आता इथे पहा तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव आणि तीन हजार एकशे एकोणनव्वद या संख्यांची जेव्हा तुलना करायची असते तेव्हा सर्वप्रथम या संख्या एकाखाली एक लिहून घ्यायच्या, म्हणजे जास्त चांगल्या पद्धतीने तुलना करता येते. आता तोंडी कशी करायची तेही तुम्हाला सांगणार आहे. आपण या दोन्ही संख्या लिहूया. पहिल्यांदा आहे तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव, दुसरी संख्या आहे तीन हजार एकशे एकोणनव्वद. एककाखाली एकक, दशकाखाली दशक या पद्धतीनंच या संख्या लिहायच्या आहेत. या संख्या लिहिल्यानंतर यातलं मोठं स्थान पाहायचं. यातलं मोठं स्थान डाव्या बाजूला असतं. आपण डावीकडनं संख्या लिहित जातो म्हणजे सगळ्यात मोठं स्थान हे असतं. एकक, दशक, शतक, हजार. शेवटचं मोठं स्थान हजाराचे, एकक, दशक, शतक, हजार, इथे हजाराचे. आता इथे ही तीन अंकी असते, ही चार अंकी असते, तर चार अंकी संख्या मोठीच झाली असते. मी हे पाहण्यासाठी आपल्याला इथं तुलना करायची असते की इथं हजाराचं स्थान तीन आहे, इथे हजाराचं स्थान तीन आहे. आता यातले लहान कोणते तीन, हे तीन लहान का हे मोठे तीन, असं नाही तुलना करता येत. आपण जर असं तीन काढले, हा छोटा तीन आणि हा मोठा तीन, मग यातली तुलना करायची म्हणजे हा छोटा तीन आणि हा मोठा तीन, असं नाही करता येत. कारण तीन म्हणजे तीन वस्तू आहेत, म्हणजे यातल्या तीन हजार आहेत. या तीनचा अर्थ तीन हजार आहे, या तीनचा अर्थ तीन हजार. लहान मोठे काढले म्हणून त्याची काही मत बदलत नाही, तीन हजार आहेत. ओके, म्हणजे आता या तीन हजार या तीनची स्थानिक किंमत आहे, या तीनची तीन हजार आहे. मग यातले कोणते लहान तीन हजार, कोणते मोठे तीन हजार नाही करता येत. नंतर शतकाचं घर आहे, या ठिकाणी पाहिलं तर एक शतक आहे, इथे पण एक शतक आहे. मग यातला कोणता मोठा शतक आणि कोणता लहान शतक करता येईल का तुलना? यात मोठे कोण ते, हे एक जरा मोठा दिसतो म्हणजे हा मोठा एक आणि हा लहान, असं नाही करता येत. इथे एक शतक आहे, एकशे आहे, इथे एकशे आहे, दोघांची तुलना करता येणार नाही. नंतरचं घर कोणतं आहे? दशकाचं. मग इथे दशकाचं, इथे किती आहेत? नऊ, इथे दशकाचं आठ. मग यात मोठे कोणते? नऊ मोठे, म्हणजे ही मोठी येणार आहे संख्या, ही मोठी आहे संख्या, आणि मग ही लहान येणार आहे. मग तुम्हाला की सर इथे एककात हे आठ आहेत, इथं नऊ आहेत, मग हे मोठे झाले की नाही? तर पहिल्यांदा बघायचं मोठ्या स्थानाकडून पाहत यायचं. यात जी मोठ्या हजारात जी मोठी असेल ती मोठी. शतकात बघायचं बुवा इथं दोन्हीकडे हजारात सारखेच आहे, त्यामुळे तुलना करता येत नव्हती, दोन्ही सारख्याच होत्या. शतकात बघितलं दोन्हीकडे एक एक आहे, तुलना करता येत नव्हती. दशकात पाहिलं तर इथे नऊ दशक आहेत, इथं आठच दशक आहे, म्हणजे हे नऊ दशक म्हणजे मोठे आहेत, म्हणून ही मोठी संख्या आणि ही लहान संख्या. आता यांना चिन्ह कसं द्यायचं? जी संख्या मोठी ना त्या संख्येच्या पोटात शिंगे खुपसायची. जी संख्या मोठी त्या संख्येच्या पोटात काय करायचं? शिंगे खुपसायची. सोपी लक्षात ठेवण्याची आयडिया आहे. जी मोठी संख्या, आता मोठी कोणती आहे? तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव, त्या बाजूला शिंगे करायची. मग यातलं चिन्ह शिंगे कुठे इकडे करायची केली तर ही मोठी होईल, इकडे चिन्ह ही मोठी आहे म्हणजे तिकडे शिंगे करायची. मग या ठिकाणी या पद्धतीनं होईल. ही संख्या मोठी आहे. मग याचं वाचन कसं केलं जातं? तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मोठे तीन हजार एकशे एकोणनव्वद पेक्षा. माझ्या मागं म्हणायचं तुम्ही देखील, तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मोठे तीन हजार एकशे एकोणनव्वद पेक्षा, बरोबर आहे. तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मोठे तीन हजार एकशे एकोणनव्वद पेक्षा, म्हणजे जी संख्या मोठी तिकडे फक्त शिंगे करायची. मी याचं वाचन काय होईल या पद्धतीनं, तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मोठे तीन हजार एकशे एकोणनव्वद पेक्षा. ते जर उलट असतं, हे जर उलट आपल्याला असतं तर याचं वाचन कसं झालं असतं पहा. तीन हजार एकशे एकोणनव्वद इथे लिहिले आणि इकडे तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव इकडे आले असते. मग याचं वाचन कसं झालं असतं? तीन हजार एकशे एकोणनव्वद लहान तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव पेक्षा, तीन हजार एकशे एकोणनव्वद लहान तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव पेक्षा. इंग्रजीमध्ये वाचन कसं होईल याचं? Three thousand one hundred ninety eight greater than तीन हजार three thousand one hundred eighty nine. पुन्हा ऐका, three thousand one hundred and ninety eight greater than three thousand one hundred eighty nine. Greater than जी मोठी आहे इकडे मोठी आहे मग ग्रेटर दॅन. आता इथं ही लहान आहे मग ही less than, three thousand one hundred eighty nine less than Three thousand one hundred ninety eight, three thousand one hundred eighty nine less than three thousand one hundred ninety eight. म्हणजे या पद्धतीने याचं वाचन होतं. आपल्याला जी संख्या मोठी त्या संख्येच्या पोटात शिंगे खुपसायची, म्हणजे तिकडे दोन शिंगे करायची. एवढी साधी सोपी पद्धत लक्षात ठेवायची. संख्या एकाखाली एक मांडा, मोठ्या स्थानाकडनं डावीकडनं बघत जावा, अंकाखाली अंक लिहा तुम्ही, एकाखाली एकक दशक दशक, आणि मोठ्या स्थानाकडनं बघत जावा. अगदी पटपट पटपट तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने या गोष्टी लक्षात येतात. आता जेव्हा जास्त संख्या दिलेल्या असतात आणि मग यातली लहानात लहान कोणती, मोठ्यात मोठी कोणती असा प्रश्न येतो. पहा गणित घ्या, दोन हजार एकशे त्रेचाळीस प्रश्न लिहा, दोन हजार एकशे त्रेचाळीस नंतर दोन हजार चारशे तेरा, दोन हजार चारशे तेरा, दोन हजार एकशे चौतीस, दोन हजार एकशे चौतीस आणि आणि दोन हजार तीनशे चौदा यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? यापैकी सर्वात लहान, यापैकी सर्वात लहान संख्या. आता यापैकी सर्वात लहान संख्या काढताना कशा पद्धतीनं काढायची असते, तर या संख्या सगळ्या पहिल्यांदा पहा चार अंकीच आहेत. ही चार अंकी आहे, ही चार अंकी, ही चार अंकी, ही चार अंकी. यात एखादी तीन अंकी असती तर आपण सर्वात लहान लिहिली असती, पाच अंकी असती तर ती सगळ्यात मोठी केली असती. सगळ्या चार अंकी चार अंकीच आहेत. मग इथं तुम्ही काय करायचं, इथे जसं तुम्ही पाहिलं इथं हजाराचं स्थान तीन आहे, इथं हजाराचं स्थान तीन आहे, दोन्हीकडे तुलना करत जायचं. दोन्हीकडे तीन तीन आहे, कोणी लहान मोठा आहे का? नाही. शतकाचं पाहिलं इथे एक तर इथे एक आहे, दोन्हीकडे एक एक आहे, तुलना करता येईल का? नाही. इथे पाहिलं श दशकाचं इथे नऊ आहे, तिथे आठ आहेत, म्हणजे नऊ मोठे म्हणून ही संख्या मोठी. तसं या ठिकाणी देखील तुलना करायची. तुम्ही वाटल्यास तुम्ही या सगळ्या संख्या एकाखाली एक लिहून घ्या. व दोन हजार एकशे त्रेचाळीस. आता हे सर्वसाधारण मुलासाठी आपण सांगतो, आता हुशार मुलं कशी करतात तेही सांगणार आहे. दोन हजार चारशे तेरा संख्या लिहिताना एकाखाली एकक, दशकाखाली दशक अशा पद्धतीनं लिहा. दोन हजार एकशे चौतीस आणि दोन हजार तीनशे चौदा.
या चार संख्या दिलेत. आपल्याला काय विचारले? सर्वात लहान पाहिजे, सर्वात लहान शोधायची आहे आपल्याला. आता या चार संख्या एकाखाली एक लिहिल्या. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? लहान शोधायची असेल, मोठी शोधायची असेल तरी सगळ्यात मोठं स्थान बघायचं. एकक, दशक, शतक, हजार, हजार या ठिकाणी दोन आहेत, या ठिकाणी दोन आहेत, या ठिकाणी दोन आहेत, इथं दोन आहेत. सगळीकडे दोन हजार, दोन हजार, दोन हजार. यात लहान मोठेपणा करता येईल का? सगळीकडे दोन दोन हजारच आहे. लहान करता येणार नाही, मोठी पण कोणती येणार नाही आहे, सर्व सारख्याच आहेत. नंतर शतकाचं पहा, शतकात इथे एक आहे, इथे चार आहे, इथे एक आहे, इथे तीन आहे. आपल्याला लहान पाहिजे म्हणजे एक मला लहान असणार आहे. मग आता ही एक संख्या लहान आहे आणि ही पण संख्या लहान आहे, मग यातली दोन, आता या मोठ्या आल्या दोन हजार चारशे तेरा आणि दोन हजार तीनशे चौदा या या दोन्ही संख्यांपेक्षा मोठ्या आहेत. आपल्याला मोठी शोधायची असती तर मग आपण ही वापरलं असतं. आपल्याला लहान शोधायची, त्यामुळे या दोन मोठ्या सोडून द्या, यांच्याकडे दुर्लक्ष करा, कारण आपल्याला मोठी नाही पाहिजे, आपल्याला लहान पाहिजे. मग या दोघांमध्ये लहान कोण? हजार स्थान बघितलं दोन्हीकडे दोन दोन आहे, शतक स्थान बघितलं दोन्हीकडे एक एक आहे, दशक स्थान बघितलं तर इथे चार आहेत आणि इथे तीन आहेत. मग लहान कोणते? तीन लहान आहे. म्हणजे सगळ्यात लहान कोणती येणार आहे? दोन हजार एकशे चौतीस. उत्तर काय येणार आहे? दोन हजार एकशे चौतीस ही संख्या सर्वात लहान येणार आहे. आता हुशार सर्व मुलाने आपण असं केलं, हुशार मुलगा कसा बघेल? हुशार मुलगा कसा बघेल पहा, तो काय करेल, पहिल्यांदा हजार स्थान बघेल, दोन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार, तुलना करता येत नाही, सगळे सगळे दोन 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 हजारच आहे. दशकाचा पाहिल, एक हजार, चार हजार, एक हजार, तीन हजार. आपल्याला लहान पाहिजे, म्हणजे चार हजार मोठे, तीन हजार मोठे आहेत, म्हणजे हा काट मारून टाकेल. या दोघांना बघायचं नाही, आपल्याला लहान पाहिजे आपल्याला. म्हणजे चार हजार चा चारशे हे तीनशे, त्यामुळे या दोन्ही कट होतील. आता या दोघांमध्ये तुलना करायची, तो पुन्हा बघेल, हजार स्थानी दोन दोन, दोन्हीकडे दोन दोन हजार आहेत, दशक शत शतक स्थानी इथे एक आहे, इथे एक आहे, दोन्हीकडे एक एक शतक आहे, म्हणजे एकशे एकशे आहेत. मग दशकाकडे पाहिल, इथे चार आहेत, इथे तीन आहेत, म्हणजे इथे हे चार मोठे आहेत, म्हणजे सर्वात लहान येईल दोन हजार एकशे चौतीस, त्यापेक्षा मोठी दोन हजार एकशे त्रेचाळीस. आता या मांडणी या मांडणीत कशी होईल? चढता क्रम लिहायचा म्हणलं तर कसं होईल? चढता क्रम लिहायचं तर सगळ्यात लहान संख्या अगोदर, चढता टप्प्या आपण पायऱ्या पायऱ्या चढत जातो ना, मग सगळ्यात लहान पहिल्यांदा, मग सगळ्यात लहान कोणती येईल? दोन हजार एकशे चौतीस ही सर्वात लहान. याच्यापेक्षा मोठी कोणती येईल? आता ही लिहून टाकली, आता इथं विचार करणार, आता या तिघांमध्ये लहान कोणती आहे? तर दोन हजार एकशे त्रेचाळीस.
याच्यापेक्षा मोठी दोन हजार एकशे त्रेचाळीसपेक्षा मोठी. आता या दोन संख्या राहिल्या, मग याच्यामधली लहान कोणती ती बघायची. ही दोन हजार चारशे तेरा, ही दोन हजार तीनशे, म्हणजे इथं हजाराचं दोन दोन आहे, शतकाचं इथे चार आहे, इथे तीन आहे, म्हणजे तीनवाली लहान येईल. म्हणजे या दो दोघांमध्ये दोन हजार तीनशे चौदा लहान येईल. आणि सर्वात मोठी कोणती येणार आहे? दोन हजार चारशे तेरा, दोन हजार चारशे तेरा. आणि मग आपल्याला याचं वाचन देखील करता आलं पाहिजे. दोन हजार एकशे चौतीस लहान दोन हजार एकशे त्रेचाळीसपेक्षा, दोन हजार एकशे त्रेचाळीस लहान दोन हजार तीनशे चौदापेक्षा, दोन हजार तीनशे चौदा लहान दोन हजार चारशे तेरापेक्षा. सगळ्यात लहान दोन हजार एकशे चौतीस, तर सर्वात मोठी दोन हजार चारशे तेरा. म्हणजे लहान मोठी दोन्हीही बघताना या पद्धतीचा अवलंब करावा लागतो, या पद्धतीनं सोडवावं लागतं. हे जर लक्षात आपल्याला व्यवस्थित आलं तर डायरेक्ट आपण इथं संख्यांच्या अंकांवर बोटं ठेवून याच्यामधला लहान मोठेपणा ठरवू शकतो. पुढील पण प्रश्न घ्या बरं. आता मोठ्यात लहानात लहान काढले, आता मोठ्यात मोठी संख्या काढूया आणि जरा मोठी घेऊया. पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद, पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद, पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद, पाच लाख तेरा हजार एकशे पंचवीस, पाच लाख तेरा हजार एकशे पंचवीस, पाच लाख तेरा हजार सहाशे एक, पाच लाख तेरा हजार सहाशे एक आणि चौथी संख्या आहे पाच लाख तेरा हजार दोनशे अडुसष्ट, पाच लाख तेरा हजार दोनशे अडुसष्ट. यापैकी यापैकी सर्वात मोठी यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता जर या संख्यांचा आपल्याला सर्वात मोठी संख्या काढायची असेल तर या संख्या पद्धतीनं लिहाव्या लागतील. पाच लाख पहा, लिहितो मी एकदा, तुमच्या हे लक्षात घ्या. पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद संख्या लिहिताना एककाखाली एकक, दशकाखाली दशक असं लिहा. पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद, पाच लाख तेरा हजार एकशे पंचवीस, पाच लाख तेरा हजार एकशे पंचवीस, पाच लाख तेरा हजार सहाशे एक, पाच लाख तेरा हजार सहाशे एक आणि पाच लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट.
पाच लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट. आता यापैकी आपल्याला मोठी काढायची आहे. मग आता या सगळ्या सहा अंकी संख्या आहेत. ही सहा अंकी आहे, ही सहा अंकी आहे, ही सहा अंकी आहे, ही सहा अंकी आहे. यात जर एखादी पाच अंकी असती तर आपण लगेच म्हणलं असतं की ही सर्वात लहान आहे. यात एखादी सात अंकी असती तर आपण लगेच म्हणलं असतं की ती सर्वात मोठी आहे, कारण एक अंकी व नऊ, नऊपेक्षा दहा मोठे आहेत. नऊ मोठे जरी दिसत असले तर ते एक अंकी आहेत. दहा दोन अंकी म्हणजे मोठी संख्या होणार आहे, म्हणजे दहा ही नऊपेक्षा मोठी असते. तसं इथं सगळ्या सहा अंकी, त्यामुळे याच्यामध्ये तुलना करता येत नाही. मग मोठं स्थान पाहायचं डावीकडून, सगळ्यात मोठं स्थान लाखाचं आहे. इथं लाख बा पाच लाख आहेत, इथे पाच लाख आहेत, इथे पाच लाख आहे, इथे पाच लाख आहे. तुलना करता येते का? सगळीकडे पाच लाख पाच लाख पाच लाख पाच लाख आहे. यात लहान कोणते पाच लाख, मोठे कोणते पाच लाख असं करता येतं का? नाही, पाच लाख सारखेच आहेत. नंतर पाहिलं दश हजाराचं, एक दश हजार, एक दश हजार, एक दश हजार, एक दश हजार. नाही, सगळीकडे एक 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 दश हजारच आहेत, तुलना करता येत नाही. हजाराचं नंतर तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार. आता कोणते तीन हजार लहान आणि कोणते मोठे? तीन हजार सगळीकडे सारखेच आहे. म्हणजे लाखावरनं तुलना करता आली नाही, दश हजारावरनं तुलना करता आली नाही, हजारावरनंही तुलना करता आली नाही, कारण सगळीकडे पाचशे तेरा, पाचशे तेरा, पाचशे तेरा, पाचशे तेरा. आता बघायचं शतकाचं. शतकाचं इथे चार आहेत, इथे एक आहे, इथे सहा आहे, इथे दोन आहे. मोठे कोणते येतील? सहा आहेत. ही सगळ्यात मोठी, ही सर्वात मोठी. लगेच लहानपणी इथं करता येते. चार एक सहा दोन, एक लहान सगळ्यात, म्हणजे ही सर्वात लहान, ही सर्वात लहान. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला लहान सापडली, मोठी सापडली. आपल्याला विचारलं काय? सर्वात मोठी. मग सर्वात मोठी कोणती? पाच लाख तेरा हजार सहाशे एक. मग सर्वात मोठी उत्तर काय येणार आहे? पाच लाख तेरा हजार सहाशे एक. यांचा उतरता क्रम लावायचा म्हणलं तर कसा येईल? हा आपण मगाशी चढता क्रम लावला होता, इथे आपण लिहायचं राहून गेलं आपल्याला चढता क्रम म्हणून. हे लिहिणं गरजेचं आहे, कोणता क्रम हे लक्षात येत नाही. आता उतरता क्रम लावायचा असेल, उतरता म्हणजे उतरत जाणारा. उतरता क्रम म्हणजे काय? वर्ण पायरी पण उतरत जातो, म्हणजे सगळ्यात उंच पायरीवर आपण असतो आणि मग तो खाली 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 उतरत जातो, त्याला म्हणायचं उतरता क्रम. आता या ठिकाणी आपण उतरता क्रम लावूया. मग उतरता क्रमला सर्वात मोठी, पहिल्यांदा सर्वात मोठी कोणती येणार आहे? पाच लाख तेरा हजार सहाशे एक. सर्वात मोठी आहे पाच लाख तेरा हजार सहाशे एक सर्वात मोठी येणार आहे. मग याच्यापेक्षा लहान कोणती येणार आहे? आता इथं आपण बघितलं पाच लाख तेरा हजार सहाशे एक, इथं आपल्याला दश हजार लाखावरनं बघितलं पाच पाच, दश हजार एक एक, हजार तीन तीन. मग आपण शतकावरनं बघायचं होतं, इथं सहा मोठे आहेत, मग याच्यापेक्षा लहान चार आहे, त्यापेक्षा लहान दोन आहे, त्यानंतर सगळ्यात लहान एक आहे, म्हणजे ही स त्याच्यापेक्षा लहान येईल. म्हणजे पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद ही सर्वात मोठी झाली, याच्यापेक्षा लहान पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद, याच्यापेक्षा लहान. आता ही मोठी आहे, मोठी आहे, तिकडे शिंगे करायची, ही मोठी म्हणून तिकडे शिंगे केली. याच्यापेक्षा लहान कोणती येते? पाच लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट, पाच लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट. आणि सर्वात लहान कोणती येते? पाच लाख तेरा हजार एकशे पंचवीस, ही सर्वात लहान आहे, पाच लाख तेरा हजार एकशे पंचवीस. मग आपल्याला सर्वात मोठी, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान. मग याचं वाचन पाच लाख तेरा हजार सहाशे एक मोठे पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वदपेक्षा, पाच लाख तेरा हजार चारशे एकोणनव्वद मोठे पाच लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्टपेक्षा, पाच लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट मोठे पाच लाख तेरा हजार एकशे पंचवीसपेक्षा. या ठिकाणी मला अपेक्षित तुम्हाला फक्त दिलेल्या संख्यांमध्ये लहानात लहान संख्या कशी शोधायची किंवा मोठ्यात मोठी संख्या कशी शोधायची एवढंच अपेक्षित आहे. एक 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 घटक आपण विस्तारात पुढे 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 जाणार आहोत. जसे जसे पद्धतीने आपल्याला पुढे पुढे येणार आहे तेव्हा त्या ठिकाणी आपण त्या त्या गोष्टी पाहत जाणार आहोत. म्हणजे या ठिकाणी फक्त एवढंच येतं असं नाही. आता याच्यामध्ये अशा पद्धतीने येतं की सात पाच दशक आणि पंच्याहत्तर सॉरी पा यातलं चिन्ह द्यायचं आहे. लहान मोठेपणा आता या ठिकाणी याच्यामध्ये चाललेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये एक छोटंसं गणित पाहूया. आपण एक गणित पहा, पाच शतक, पाच शतक, नुसतं श काढलं तरी कळतं, मी पूर्ण लिहितो पाच शतक आणि हे पंच्याहत्तर दशक. यात मोठे कोण आहेत, लहान कोण आहेत? आता हे कसं सोडवायचं? हे पाच शतक आहेत, हे पंच्याहत्तर दशक आहेत. मग इथे पंच्याहत्तर दिसते मोठं म्हणून तिकडे हे पाच बारकं दिसते म्हणून, तर असं नाही. ह्या संख्या नक्की कोणत्या आहेत हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. मग हे लक्षात घेण्यासाठी आपल्याला एकक दशकाची घरं आखणं गरजेचं आहे. एकक दशक, शतक, शतकापर्यंतच आहे. काय सांगितले? पाच शतक, शतकाच्या घरातल्या पाच, त्याचे एकक करा, म्हणजे सुट्टे करा. पाच शतक म्हणजे किती? पाचशे होतात. पाच शतक. हे काय सांगितले? पंच्याहत्तर दशक. म्हणजे असे पंच्याहत्तर दशक लिहायचे का? हे पंच्याहत्तर काय झाले? एकक झाले. आपल्याला काय सांगितले? पंच्याहत्तर दशक. मग ते कसे लिहिले पाहिजेत? ते लिहिताना पंच्याहत्तर दशक, प्रत्येक घरात एकच अंक लिहायचा असतो. मग पंच्याहत्तर दशक याचं वाचन असं होईल पंच्याहत्तर दशक. आणि मग त्याचे एकक केले तर पंच्याहत्तर दशकाचे एकक केले तर इथपर्यंत एककापर्यंत शून्य दिला म्हणजे किती झाले? सातशे पन्नास. आता पहा तुम्हाला तुलना करता येते. पाच शतक म्हणजे पाचशे आणि पंच्याहत्तर दशक म्हणजे सातशे पन्नास. आता लगेच तुम्हाला तो लक्षात येणार. तीन अंकी संख्या झाली. इथं शतकस्थानी पाच आहेत, इथं शतकस्थानी सात आहे, म्हणजे मोठी कोणती येणार? सातशे पन्नास मोठे आहेत म्हणजे पंच्याहत्तर दशक मोठे आहेत, तिकडे शिंगे करायचे. म्हणजे काय होईल? पाच शतक लहान पंच्याहत्तर दशकपेक्षा. म्हणजे या पद्धतीनं या ठिकाणी अंकांचं तिथं देखील त्यामध्ये आपल्याला करता येतं, या पद्धतीनं सोडवता येतं. अजून एखादं गणित पाहूया आपण. पहा, सत्त्याण्णव दशक आणि दोन सहस्त्र. आता यांची तुलना करायची, याच्यामध्ये चिन्ह भरायचं आहे. बरीच मुलं लगे सत्त्याण्णव मोठी आहे म्हणजे तिकडे लगेच शिंग करून मोकळे. एखादा म्हणून नाही सर सहस्र मोठे म्हणजे तिकडे, हे असं नाही करायचं. या संख्या कोणत्या ते या याने पाहायच्या. मग या ठिकाणी सहस्र पण आहे, सहस्र म्हणजे हजार आहे. एकक पा दशक शतक आणि हजार. हजारला दुसरं नाव आहे सहस्र. मग इथं सत्त्याण्णव दशक कसे लिहिले पाहिजेत? तर दशकाच्या घरामध्ये सात आणि शतकाच्या घरामध्ये नऊ, म्हणजे हे सत्त्याण्णव दशक झाले. त्याचे जर सुट्टे केले, एकक केले, ते एककापर्यंत शून्य दिले तर काय येईल? नऊशे सत्तर. सत्त्याण्णव दशक म्हणजे नऊशे सत्तर संख्या झाली. आणि ते दोन सहस्र, सहस्र म्हणजे हजारामध्ये दोन लिहिले, त्याचे एकक जर केले तर किती झाले?
दोन हजार एकक. म्हणजे दोन सहस्र म्हणजे काय झाले? दोन हजार झाले. आणि मग यातलं मोठे कोणते लहान कोणते आपल्याला कळतं. मोठे आहे त्याच्या पोटात शिंगे खुपसायची, त्याकडे दोन शिंगे करायची, त्याकडे दोन टोकं करायची. मग यात मोठे कोण आहेत? नऊशे सत्तर मोठे का दोन हजार मोठे? तर ही तीन अंकी जरी मोठी संख्या तुम्हाला दिसत असली, नऊ इथं दोन, पण ही चार अंकी आहे. मग चार अंकीमध्ये चार अंकी तीन अंकीपेक्षा चार अंकी संख्या मोठीच असते. म्हणजे या ठिकाणी दोन हजार मोठे म्हणून दोन हजारकडे शिंगे करायची. बघा बरं, नऊशे नव्याण्णव आणि एक हजार यातले मोठे कोणते आहेत? इथं नऊ आहेत, इथं एक आहे, पण ही चार अंकी संख्या आहे. नऊ हजार नऊ नऊशे नव्याण्णवमध्ये एक मिळवल्यानंतर एक हजार बनतात. म्हणजे मोठी संख्या कोणती येणार आहे? एक हजार येणार. म्हणजे इकडे शिंगे होणार आहेत या ठिकाणी. म्हणजे या गोष्टी समजून घ्या व्यवस्थित. ओके, तर तुम्हाला ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यातनं लहानात लहान संख्या कोणती, मोठ्यात मोठी संख्या कोणती, हे अगदी व्यवस्थित तुम्हाला लक्षात आलं असेल. ही पद्ध बेसिक पद्धतीने मांडणी करा. बेसिक पद्धतीने यायला लागल्यानंतर मोठं स्थान बघा, दोन्हीकडे बोट ठेवा, दोन्हीकडे बोट ठेवून अशी तुलना करा. हजार स्थानी तीन तीन, हा शतक स्थानी एक एक, दशक स्थानी नऊ आहेत, आठ आहे, नऊ मोठे म्हणजे इकडे शिंग शिंग, इथे हजार स्थानी तीन, शतक स्थानी एक, दशक स्थानी आठ नऊ, हे नऊ मोठे म्हणून तिकडे शिंग. या ठिकाणी जेव्हा मोठी संख्या यातली लहान संख्या शोधायची असेल किंवा मोठी संख्या शोधायची असेल, हजार स्थानी दोन, हजार स्थानी दोन, हजार स्थानी दोन, हजार स्थानी दोन, मोठी लहान काढता येत नाही. हजार स्थानी एक, शतक स्थानी एक, शतक स्थानी चार, शतक स्थानी एक, शतक स्थानी तीन, शतक स्थानी चार म्हणजे ही सगळ्यात मोठी आहे. शतक स्थानी इथे एक आहे, इथे एक आहे, यातली लहान कोणती शोधता येत नाही. मग या दोघातच बघायचं, मग यात लहान कोणती आहे? मग इथं श-, दशक स्थानी चार आहेत, इथं दशक स्थानी तीन आहेत, तीन लहान म्हणून ही सगळ्यात लहान आहे. अशा पद्धतीनं कितीही अंकी आल्या, कितीही मोठ्या आल्या तर त्या सोडवता आल्या पाहिजेत. जर आपल्याला अशा पद्धतीनं आलं तर या पद्धतीने सोडवता आलं पाहिजे. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.